सांगलीत श्री गणेश जयंतीनिमित्त आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा भव्य नागरिक सत्काराचे आयोजन. सांगली शहरातील रुक्मिणीनगर येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री समर्थ कला मंडळ व नवदुर्गा नवरात्र मंडळ यांच्या वतीने 1 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता श्री गणेश जयंती सोहळ्यानिमित्त महाप्रसाद व महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा सांगली विधानसभा आमदारपदी निवड झाल्याबद्दल प्रभाग क्रमांक 18 मधील नागरिकांच्या वतीने भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी माजी खासदार संजयकाका पाटील हे उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक म्हणून भव्य पारंपरिक शोभायात्रा, हरियाणातील सुप्रसिद्ध शिवतांडव अघोरी नृत्य सादरीकरण होणार आहे. तसेच भव्य अशी फटाक्यांची आतिषबाजी यावेळी करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते व मंडळाचे अध्यक्ष राजू नलवडे यांनी केले आहे.
नमस्कार, मी राजीव नलवडे. समर्थ क्रीडा मंडळ व नवदुर्गा नवरात्र मंडळ यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. याचे औचित्य साधून आपल्या सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य नागरी सत्कार व लाडक्या बहिणीच्या शुभहस्ते सत्कार करायचा आहे. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी खासदार माननीय संजय काका पाटील हेही उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे पारंपरिक नृत्य व शिवतांडव अघोरी नृत्य हे सादर करण्यात येणार आहे. तरी मी या भागातील सर्व नागरिकांना व भक्तमंडळींना आवाहन करतो की या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, उपस्थित राहावे ही विनंती.